हॅलो फ्रेंड्स, आजपासून आपण झिरो ते ट्वेल्व मंथचे बेबीज काय करू शकतात किंवा त्यांचे ग्रोथ अँड डेव्हलपमेंट्स यांचे माइलस्टोन काय असतात याबाबतचा एक व्हिडिओची सिरीज घेऊन येणार आहोत. तर आज आपण पहिल्या महिन्याच्या बेबीचे माइलस्टोन काय असतात ते पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूयात बेबीचे जे वेट असते. तर जन्माच्या वेळी बेबीचे जेवढे वेट असते त्याच्यात दहा टक्के वेट हे पहिल्या दहा दिवसात कमी होते, परंतु हळूहळू एक महिन्याच्या अखेरपर्यंत बेबीचे जे वेट वाढून त्याच्या जन्माच्या वेळेच्या वेट इतकेच किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त वेट वाढते. सेकंड, त्यानंतर आहे बाळाची पॉटी. बाळ जे शी करते ते जन्मानंतर सर्वात पहिले जेव्हा बाळ पॉटी करते ती काळ्या रंगाची असते, त्याला मेकोनियम म्हणतात, जे पूर्णपणे नॉर्मल असते. त्यानंतर बाळ ग्रीन किंवा मस्टर्ड येलो रंगाची पॉटी करत असते. आईच्या खानपानावर देखील बाळाच्या पॉटीचा रंग अवलंबून असतो. त्यानंतर आहे बाळाचे सेन्सेस. बाळाला आईचा स्पर्श ओळखू येतो, तसेच हळूहळू बाळ इतर फॅमिली मेंबरचा टच ओळखायला लागते. परंतु अनोळख्या व्यक्तीने बाळाला उचलून घेतले तर बाळ रडते. त्यानंतर स्मेल. बाळाला आईचा स्मेल ओळखू येतो, त्या स्मेलच्या दिशेने बाळ आईकडे बघण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आहे व्हॉइस. बाळ आवाज येईल त्या दिशेने बघण्याचा प्रयत्न करते. तसेच बाळाच्या कानाजवळ जर आपण टाळी वाजवली तर ते बाळ डोळे मिचकवते. त्यानंतर बघूयात रिफ्लेक्सेस. सर्वात प्रथम बाळामध्ये आपल्याला दिसतो तो रूटिंग रिफ्लेक्स, म्हणजे बाळाच्या ओठांच्या कॉर्नरला निप्पल किंवा बोट लावले तर ते बाळ त्या दिशेने तोंड वळवते. त्यानंतर सकिंग रिफ्लेक्स. हा रिफ्लेक्स बाळामध्ये जन्मताच असतो, त्यामुळे बाळ सहजपणे ब्रेस्ट फिडिंग करत असते. त्यानंतर ग्रास्पिंग रिफ्लेक्स. या रिफ्लेक्समध्ये बाळाच्या हातामध्ये आपण बोट किंवा कोणती वस्तू दिली की ते बाळ हातामध्ये पकडते. त्यानंतर येते विजन. एक महिन्याच्या बाळामध्ये ब्लर विजन असते, त्यामुळे बाळाच्या जवळ जाऊन बोलल्यास बाळाला दिसते. यात बाळाला ब्लॅक व्हाईट म्हणजे काळा आणि पांढरा या दोनच रंग दिसतात. तसेच एक महिन्याचा होईपर्यंत बाळ आवाजाच्या दिशेनं बघण्याचा प्रयत्न करतो व आईचा चेहरा ओळखायला लागतो किंवा ओळखण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच बाळ आता भूक लागल्यानंतर रडून सांगण्याचा प्रयत्न करते. एक महिन्याचे बाळ हळूहळू मान पकडण्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, हातापायांची मुवमेंट करते, हात तोंडाजवळ नेण्याचा प्रयत्न करते. तर पॅरेंट्स, तुम्ही या गोष्टींवरून आपले बाळ जन्मापासून एक महिन्यापर्यंतचे होईपर्यंत व्यवस्थित ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट करत आहे का हे पाहू शकता. लवकरच आपण दुसऱ्या महिन्याच्या बाळाचे ग्रोथ आणि डेव्हलपमेंट या संबंधित व्हिडिओ घेऊन येत आहोत. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. यासाठी पाहत राहा Sci-Smardoctor. धन्यवाद.